नमस्कार, आज आपण तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे अ, दिनकर आयर सर यांच्या शेतावरती आलेलो आहेत. यांच्या मिरची पिकावरती आपण आपले सनेज कंपनीचे प्रोडक्ट जे आहेत ते आपण यूज केलेले आहे आणि याच्यामध्ये नेमकं काय रिझल्ट आला आहे हे आपण थोडक्यात आपले शेतकरी मित्र जे आहे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर. आता आपला हा जो मिरचीचा प्लॉट आहे हा किती दिवसात झाला आहे?
हो, दोन सव्वा दोन महिन्याचा झाला.
बरोबर आहे.
हो,
आणि ही कोणती व्हरायटी आहे?
आपली बलराम.
बलराम, बरोबर आहे. मग आता नेमकं तुम्हाला जसं आता तुमच्या बाजूला पण एक मिरचीचा प्लॉट आहे मोठा, बरोबर आहे, इथून आपण बघू शकतो. तर तुम्ही जसं म्हटले की हा जो प्लॉट आहे आता तो प्लॉट याच्या महिना आधीच आहे, दीड महिना आधीच आहे आणि अजून त्यांच्या मिरचीला जसं आपण इथं बघू शकतात की पण आहे, मिरच्या पण लागलेल्या आहेत आणि जसं तुम्ही म्हटले की एक तोडणी पण झाली आणि तो प्लॉट दीड महिना अगोदरचा आहे आणि तुम्ही म्हटले की त्यांचा एक पण अजून तोडा झालेला.
दीड महिन्याचा आधी. एक तोडणी झाली, एक नाही झाला. माझा झाला, एक तोडा झाला. कारण सरांचे आले ना, त्यांनी मला प्रोडक्ट दिलं
हम्म हम्म बरोबर.
सन्नेचं. ते वापरल्यानंतर माझा प्लॉट कमी फक्त सात आठ दिवसात प्लॉट हे झाला आणि मला आनंद वाटला. असे प्रोडक्ट प्रत्येक शेतकरीपर्यंत पोचला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्यांचा काही का
तेच ना, आता जसं बघा ना बाजूच्या प्लॉटला आपण बघू शकतो की आपल्या शेतकरी मित्रांनी आज किती खर्च केला आहे आणि एवढा खर्च करून अजून एकही तोडणी झाली नाही. आणि जर असं असेल तर शेतकऱ्यांना काय परवडणार आहे, बरोबर आहे. मग शेवटी कुठंतरी शेतकरी नुकसानमध्ये बाजारी होण्याची वेळ शेतकरी मित्रावरती येते. पण आज आपण बघू शकतो की झाड किती फ्रेश आहे आणि हा जो माल तोडला त्याची क्वालिटी कशी होती
क्वालिटी मार्केटमध्ये एकच नंबर माल गेला माझा.
मार्केटमध्ये? तुम्ही जसे एक कॅरेट घेऊन गेले तर त्यावेळेस नेमका काय अनुभव आला तुम्हाला?
हा, आपली क्वालिटीच अशी निघाली सर, तर मार्केटमध्ये गेल्या गेल्या दहा मिनिटात व्यापाऱ्यांनी नुसती वडातोड चालू होती.
व्यापाऱ्यांची
<laughs>
उचलून
इतकी भारी
म्हणजे
घेतला, दहा
क्वालिटी,
व्यापारी
दहा मिनिटात उचलून घेतला.
क्वालिटी बी
हा मिरची क्वालिटी बघून व्यापारी म्हणत होते मला द्या मला द्या.
क्वालिटी क्वालिटी आणि झाडाचा अंदाज करा ना तुम्ही. एवढ एवढ्या दिवशी मी पाणी भरलं, एवढ्या दिवशी मी फवारा खत खाली सोडलं, काहीच नव्हतं.
हा
पण तुमच्या याच्यामुळे मला पंधरा दिवसात एवढ्या रासायन काही उपयोग झाला ना सर.
बरोबर. हा म्हणजे एवढं रासायनिक देऊन पण तुम्हाला त्याचा काहीच बेनिफिट झाला नाही. पण आपलं फक्त आज एक डोस झाला आणि एक स्प्रे जर झाला आणि एवढ्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर माल पण निघाला आणि दुसरी गोष्ट क्वालिटी अशी निघाली की मार्केटमध्ये व्यापारी लोक आज मालाची क्वालिटी बघून वडाताण करत होते, बरोबर आहे.
वडातोड करत होते.
तर मला असं वाटतं की आज आपल्याकडं जर आपण बघितलं आपला कळवण देवळा तालुकाचं पूर्ण एरिया बघितला तर खूप हजारो एकर मिरचीची लागवड झाली आहे आणि मला असं वाटतं प्रत्येक शेतकरी मित्राने जर हे प्रोडक्ट वापरले तर नक्कीच त्यांना पण चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळेल, चांगली क्वालिटी मिळेल आणि चांगली क्वालिटी मिळाली तर मार्केटमध्ये दोन पैशाचा फायदा पण प्रत्येक शेतकरी मित्राला होणार आहे.
समाधानी आहे मी आज काही का ना, शंभर टक्के फायदा होईल. आणि फायदा झाला पाहिजे शेतकऱ्यांना, कारण एवढा खर्च.